फॉर्म्युला ठरतो की
आणि या क्षणाची ब्रेकिंग न्यूज, पंकजा मुंडे विजयी झालेल्या आहेत.
पंकजा मुंडेंचा वनवास संपलेला आहे असं म्हणूया. भाजपनं त्यांना संधी दिली. काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला होता, पण भाजपनं त्यांना संधी दिली आणि पंकजा मुंडे या आता विजयी ठरलेल्या दुसऱ्या उमेदवार. पंकजा मुंडेंचं राजकीय कमबॅक त्यांच्या कार्यकर्त्यांच्यासाठी आणि त्यांच्या राजकीय भवितव्याच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा हा विजय. पंकजा मुंडे विजयी झाल्या.
विधान परिषदेच्या निवडणुकीतला तिसरा निकालही त्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं पंकजा मुंडे या विजयी झाले आहेत. योगेश टिळेकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि अशा पद्धतीनं मतमोजणी अधिकाधिक उत्कंठावर्धक स्थितीत आता पोहोचतेय.
तर ही ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे ना, त्याच्यापेक्षाही भन्नाट होणार आहे पुढच्या काळामध्ये. त्याचं कारण असं आहे, दोन्ही बाजूंनी जे संख्याबळ होतं ते तुल्यबळ होतं. एकतर्फी हा सामना होणार नाही हे स्पष्ट झालेलं होतं.
आणखीन एक महत्त्वाची अपडेट, परिणय फुके परिणय फुके हे सुद्धा विजयी झाल्याचं घोषित करण्यात आलंय. तेवीस मतांचा कोटा परिणय फुके यांनी पूर्ण केला आहे. म्हणजे भारत
म्हणजे भाजपचे तीन उमेदवार निवडून आलेले आहेत आत्ता, टिळेकर, पंकजा मुंडे आणि परिणय फुके. भाजपचं फ्लोर मॅनेजमेंट हे आता खरी कसोटी लागणार आहे पाचव्यासाठी, सदाभाऊ खोत यांच्यासाठी, कारण सदाभाऊ खोत यांना भाजपनं उभं केलेलं आहे. त्यामुळे चार तर सहज निवडून येतील भाजपचे हे स्पष्ट होतं, पण सदाभाऊ खोत यांचं काय हा सवाल आहे. आणि तिकडे महाविकास आघाडीमध्ये नार्वेकर आणि जयंत पाटील ह्या दोघांच्या मध्ये आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. डेंजर झोन मध्ये ते दोघं आहेत.
बरोबर आहे, पण आतापर्यंतची जी आकडेवारी आहे त्यानुसार पहिल्या टप्प्यात असं वाटलं होतं की नार्वेकर आता पहिल्याच फटक्यात विजयी होतील. माझा स्वतःचा वैयक्तिकही अंदाज असा आहे की ते बावीस पर्यंत जाऊन थांबतील आणि मग शेवटच्या मताकरता त्यांना थोडी वाट बघावी लागेल, कारण सेनेकडे आठ पेक्षा जास्त मतांची कमतरता आहे. काँग्रेसकडे जी चौदा मतं आहेत ती काँग्रेसकडची चौदा मतं राष्ट्रवादीने उभे केलेले जयंत पाटील काँग्रेसचे उमेदवार सोडून अतिरिक्त मतांच्यात कशी विभागणी होते त्याच्यावर अवलंबून आहे.
हा
आणि त्यातलं आणखीन महत्त्वाचं कारण आहे, कैलास गोरंट्याल यांनी एकदा नाही तर दोन वेळेला असं सांगितलंय की आमची काही मतं फुटणार याचा आम्हाला अंदाज आहे आणि ती नेमकी कोणती आणि कशा प्रकारे यावरतीच अवलंबून असणार आहे की महायुतीचा उमेदवार जिंकणार का महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकणार. विलास
नक्कीच, आणि त्यामुळे आता खऱ्या अर्थानं ही चुरस जी आहे, आधीच सांगितलं प्रेक्षकांना आपण, अर्ध्या मतानं सुद्धा इथला निकाल लागत असतो. त्यामुळे त्याचं कॅल्क्युलेशन प्रेक्षकांना एकदा वेगात आपण सांगूया की हे कॅल्क्युलेशन कसं असतं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, तर त्याच्यापैकी सक्रिय जे आमदार आहेत ती संख्या असते, आताची संख्या दोनशे चौऱ्याहत्तर आहे. दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी आज मतदान केलेलं आहे.
विलास मी तुला थोडंसं थांबवतो. विधान परिषदेच्या इथला भाजपच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहतो आहोत आपण.
नक्कीच, आणि आपण विजयी उमेदवारांना संपर्क करण्याचा सुद्धा प्रयत्न करूया सर, कारण विजयी उमेदवारांची प्रतिक्रिया आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये योगेश टिळेकर आहेत, परिणय फुके आहेत, पंकजा मुंडे आहेत आणि सातत्यानं आपण या सगळ्या अनुषंगानं जे निकाल आपल्या हाती येत आहेत त्यानुसार जसजसा मिनिट आणि तास पुढे जातील तसतशी ही निवडणूक अतिशय रंगतदार होणार आहे.
मिलिंद नार्वेकर बावीस मतांपर्यंत पोहोचलेत. मिलिंद नार्वेकर विजयासाठी फक्त एक मत बाकी आहे मिलिंद नार्वेकर यांच्या, आणि मिलिंद नार्वेकर यांच्या विजयाची औपचारिकता कदाचित पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण होऊ शकते. चौ
सर, असं मानायचं का असं मानायचं का की मिलिंद नार्वेकर यांचे जे संबंध होते ते कधी भाजपच्या आमदारांसोबत गुफ्तगू करताना दिसले, ते शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे, इतकी कटुता आहे दोन शिवसेनेमध्ये तरी सुद्धा त्यांच्या घरी सुखदुःखात जाताना दिसले. त्यामुळे हे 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 जे सगळं दिसतंय आणि उद्धव ठाकरे काल काँग्रेसच्या बैठकीत जाताना दिसले, म्हणजे त्यांनी उमेदवार असा दिला जो उमेदवार आजच्या या कसोटीवरती फिट बसू शकेल. त्यामुळे उमेदवाराची निवड योग्य ठरली का हे एका मतानंतर ठरणार आहे, कारण बावीस वर अडकलंय.
नाही, बरोबर आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे, शिवसेनेकडची सध्याची स्थिती पाहता उद्धव ठाकरे गटाची, त्यांना असाच उमेदवार हवा होता की जो स्वतःच्या पक्षाचं वजन खर्ची न घालता वैयक्तिक वजन खर्ची घालून विजयश्री खेचून आणेल.
हा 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 खरंय.
आणि त्यात सध्याच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अन्य कुठल्याही उमेदवारांपेक्षा पैसा, संबंध, वेगवेगळ्या लोकांची पडद्यामागनं केलेली कामं आणि यापूर्वीची राजकीय क्षेत्रातली वाटचाल पडद्यामागची, ह्या सगळ्याची रिलेशन, ही ही जी आत्तापर्यंतची पुण्याई होती ती पुण्याई मिलिंद नार्वेकर यांना हे शेवटचं तेविसावं मत मिळवून देऊ शकते आणि मिलिंद नार्वेकर हे विजयी होऊ शकतात.
रिलेशन रिले रिलेशन
बावीस मतं आत्ता त्यांना मिळालेत आणि एका मताची आवश्यकता आहे. पुढच्या काही काळात त्यांच्या विजयाची घोषणा होईल. पण आतापर्यंत जे तीन उमेदवार आणि राष्ट्रवादीचे विटेकर विजयी झाल्याची माहिती आत्ताच हाती येते.
खरंय.
राष्ट्रवादीनं दिलेले उमेदवार विटेकर हे विजयी झाले आहेत.
एक तरुण चेहरा, मराठवाड्यातल्या परभणी जिल्ह्यातला एक तरुण चेहरा, अजित पवार यांचे अतिशय विश्वासू साथीदार म्हणून विटेकरांची ओळख आहे. विटेकरांना याच्या आधी सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपलं नशीब आजमावलेलं होतं.
पहिल्या पसंतीमध्ये आमचे दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. अनेक लोकांनी या ठिकाणी मदत केली आहे, अनेक तर्कवितर्क या ठिकाणी लावले गेले जात होते, परंतु सगळ्या तर्कवितर्काला वेगळं पाडून अजितदादांनी आपले दोन्ही उमेदवार पहिल्या पसंतीमध्ये निवडून आणलेले आहेत.
पहिल्या पसंतीची मतं मिळालेली आहेत. दावा केला जात.
येस, उंबरठ्यावरती नाही, तो उंबरठा ओलांडलाय. उंबरठा ओलांडून आम्ही चार पावलं आत गेलो. <laughs>
अद्याप आकडा जो आहे तो सांगता येत नाहीये, त्यांना मतदान कमी झाले.
येस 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 तेवीस चोवीस येस येस.
अदृश्य शक्ती कोणती होती ज्या ज्यामुळे महायुतीला मदत मिळाली?
अशा खूप अदृश्य शक्ती आहे की नेहमीच आम्हाला मदत करत राहतील पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा. आपल्याला तर नक्कीच उद्याच्या भवितव्यामध्ये अनुभवायला मिळेल. ही विधानसभेच्या निवडणुकीची एक झलक होती, ती या निमित्ताने आम्ही महायुतीने पार करून दाखवलेली आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून वारंवार सांगितलं जात होतं की आमच्या संपर्कात आमदार आहेत, ते आम्हालाच मतदान करतील.
प्रत्येकाला आपली जागा आमदारांनी दाखवून दिलेली आहे. जो आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा नक्कीच त्या ठिकाणी दाखवलेली आहे. मला माझ्या आमदारांचा प्रचंड अभिमान आहे, प्रचंड अभिमान आहे, दादांचा अभिमान आहे आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांचाही अभिमान आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जी आम्हाला मतं मिळाली त्यांच्याही बद्दलचा मनापासूनचा आभार आणि ऋण या निमित्ताने मी व्यक्त करतो. येस, दादा दादा आहे, दादा दादा है. ये तो जीप हमारी तो भी बहुत सारी बड़ी हो गई है.
दादा
सारे लोग कहते थे, कहीं ने आज भाषा भी की थी, गरजेल तो पडेल काय, गरजे पडेल काय. आता असं आहे की या सगळ्या ज्या काय असतात ना त्याला योग्य उत्तर योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं. मी खरंच माझ्या आमदारांचा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान व्यक्त करतोय.
जयंत पाटील यांना वारंवार मित्रत्वाच्या नात्याने निवडून येताना पाहायला मिळत होतं, मात्र आता त्यांना आठच मतं मिळालेली आहेत.
धन्यवाद. नक्कीच मिळतील, बघा अजून अजून संपायचं आहे ना, होतील होतील. Let us wait for some time. Thank you.
Milind sir, एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल, जी शंका उपस्थित केली जात होती अजित पवार यांच्यासोबतचे आमदार खरंच त्यांच्यासोबत आहेत का, तर त्या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं आहे, होय, अजित पवार यांच्यासोबत सगळे आमदार आहेत.
नाही, आणि अजित पवार यांच्यासोबत अतिरिक्तही आमदार आहेत, कारण कृपाल तुमाने विजयी झालेत. शिवसेना शिंदे गटाच्या करताचा निकाल, त्यापाठोपाठ आणखीन एक अपडेट, भावना गवळी यांच्या संदर्भातल्या सुद्धा विजयावर पुढच्या काही क्षणांमध्ये शिक्कामोर्तब होईल.
त्यामुळे शिवसेनेनं सुद्धा आपले दोन्ही उमेदवार विजयी करण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली. राष्ट्रवादीचे आता भाजपचा पाचवा आणि महाविकास आघाडीचे दोन, आणि अतिशय ही ही शेवटची जी लढत होती, आपण सातत्याने सांगत होतो, कालपासून विश्लेषण आपण हेच करत होतो, भाजपचा पाचवा उमेदवार जो आहे सदाभाऊ खोत यांच्या रूपानं तो, आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे नार्वेकर आणि जयंत पाटील. जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस कडून उमेदवार आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ते उमेदवार आहेत. त्यामुळे या तिघांमध्ये ही शेवटची लढाई लढाई असणार आहे, अटीतटीची लढत असणार आहे.
असं आहे ना विलास, ज्या अपडेट्स येत आहेत त्यानुसार जर का राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन्ही उमेदवार जिंकले तर अजित पवार गटाला सात मतं कमी होती, ती सात मतं त्यांनी पूर्ण मिळवली.
हा
शिवसेनेकडे एक मत जास्त होतं, त्यामुळे शिवसेनेचे दोन्ही उमेदवार दोन मतं कमी होती.
शिवसेनेचे काही लोक पुन्हा मातोश्रीकडे जातील, उद्धव ठाकरेंना मदत करतील आणि ते तिकडे जातील असं सांगितलं जात होतं, तसं झालेलं नाहीये, इंटॅक्ट आहे.
पुन्हा उद्धव ठाकरेंना मदत करतात का काय, पण आता तसं दिसलेलं नाही, झालेलं नाही, झालेलं नाही. बरोबर आहे,
एकनाथ शिंदेंनी आपल्या सोबत आलेले सगळे आमदार बांधून ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे, हे या सगळ्यातनं अधोरेखित झालेलं आहे.
खरोखर या क्षणाची महत्वाची अपडेट आहे. आणि राजकीय बंड जे दोन दोन वर्षांपूर्वी झालं होतं आणि